नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BD Tech Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जे कोणी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढील येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी दिसेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या गॅलरीमधील जे फोटो असतात ते गुगल फोटोमध्ये कसे अपलोड करायचे, जे करून जेणेकरून जर तुम्ही ते गुगल फोटोमध्ये अपलोड केले की तुम्ही गॅलरीमधून फोटो डिलीट जरी केले, तुमचं डिलीट केलं तर स्टोरेज तर कमी होणारच, आणि डिलीट जरी केले ते गुगल फोटोजमध्ये सेव्ह राहील. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतं बघा, तुम्ही समजा गॅलरीमध्ये गुगल फोटोज ओपन केलं तर तुम्हाला इथं तुमच्या गॅलरीमधले सगळे फोटो दिसतात. तुम्हाला असं वाटत असेल की हे फोटो गुगल फोटोजमध्ये सेव्ह होतात, पण हे अशा प्रकारे सेव्ह होत नाही आहे. सेव्ह करावं लागते आपल्याला, जेणेकरून तुमचा मोबाईल हरवला, कदाचित काही झालं, तुमचा मोबाईल फुटला वगैरे, जर तुम्ही ही हे गुगल फोटोजमध्ये जीमेल I D तुमची लॉग इन असेल, तिचा I D आणि पासवर्ड जरी दुसऱ्या मोबाईलमध्ये टाकला, तुमचे सर्व फोटो हे परत येतील. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जराही स्किप न करता बघा. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी कशा प्रकारे अपलोड करायचे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला समजा जो फोटो अपलोड करायचा आहे, मला समजा हा फोटो अपलोड करायचा आहे गुगल फोटोजमध्ये, तर त्यासाठी मी काय करीन, वरती बघू शकता तुम्ही हे अपलोडचं चिन्ह दिसेल, या अपलोडच्या चिन्हावरती क्लिक करायचं. तर हे बघू शकता मित्रांनो, अपलोडिंग हो राहिलं. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही हे एक एक फोटो तुम्ही अपलोड करू शकता. पण मित्रांनो, हे बघू हे बघू शकता मित्रांनो, अपलोड केल्यानंतर इथं असं साइन इन बघा, असं चिन्ह येईल. असं ज्या फोटोला असं चिन्ह असेल तो फोटो मी गॅलरीमधून डिलीट जरी केला तो तरी इथून ते डिलीट होणार नाही गुगल फोटोजमधून. त्यासाठी मित्रांनो, जर तुम्हाला समजा हे सर्व फोटो तुम्हाला अपलोड करायचे तर त्यासाठी काय करायचं, तुम्हाला असे याच्यावरती सिलेक्ट करून ठेवायचं आणि एक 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 सिलेक्ट करीत समजा मी एवढे फोटो सिलेक्ट केले आणि हे तुम्हाला अपलोड करायचे. खाली तुम्हाला ऑप्शन दिसेल बघा, हे बॅकअप नावाचं, त्या बॅकअपवरती तुम्हाला क्लिक करायचे. ते क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे बघू शकता अपलोडिंग नऊ आयटम्स, म्हणजे नऊ फोटो जे आता जे ते अपलोड होऊ राहिले. हे बघू शकता त्याच्यावरती चिन्ह दिसायला लागलं. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ते अपलोड करू शकता. ते मित्रांनो हे अपलोड होऊ राहिले. आणि जर मित्रांनो हे जे फोटो आहे आता मी हे जे अपलोड करायलो, हे जे अपलोड केले ना फोटो, हे फोटो जर मी गॅलरीमधून डिलीट जरी केले ते इथून ते डिलीट होणार नाही. म्हणजे मी जर आता मो माझा मोबाईल फुटला, हरवला, काही झालं तरी मी नव्या मोबाईलमध्ये जर ही ईमेल I D G log in जर केली तर हे जे फोटो जेवढे फोटो मी इथं अपलोड केले ते फोटो तिथे मला येऊन जाईल. आणि मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो सुद्धा. आता समजा मी हे फोटो बघू शकता तुम्ही, आता हे अपलोड व्हायले, दोन फोटो राहिले अपलोड व्हायचे. आता हे अपलोड होईल तर आपण काय करू, गॅलरीमधील जे फोटो आहे का ते डिलीट करून टाकू. तर कोणते फोटो तुम्ही बघू शकता, हे फोटो होते.
हे हे फोटो होते मित्रांनो ते, हे बघू शकता मी डिलीट केली इथून गॅलरीमधून डिलीट करून मी याच्यातून डिलीट करून टाकतो, म्हणजे ते डिलीटेड आयटम्स म्हणजे परत रिकवर घेता नाही आले पाहिजे. इथून सुद्धा डिलीट केले मित्रांनो मी. आता गुगल फोटोज ओपन करतो. हे बघू शकता मित्रांनो, इथे ते फोटो तसेल तसेच आहे. मी अशा कुठे ते फोटो हा हे बघू शकता मित्रांनो, हे फोटो तसेल तसेच आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही गॅलरीमधील फोटो हे गुगल फोटोजमध्ये अपलोड करून हे कायम जीवनभरासाठी तुम्ही हे फोटो ठेवू शकता आणि तुम्ही तर स्टोरेजसुद्धा भरणार नाही गु गॅलरीमधून उडवल्यावर. आणि इथेसुद्धा तुमचं हे वाचेल की तुमचा मोबाईल हरवला वगैरे काही झालं तरी तुमचं मग फोटोला काय होणार नाही. त्यामुळे फक्त तुम्हाला काय करावं लागेल, जी ईमेल I D आहे ह्या ईमेल I डीचा पासवर्ड ध्यानात ठेवावा लागेल. दुसऱ्या मोबाईलमध्ये जर तुम्ही ईमेल I D password टाकला तुमचे सर्व फोटो परत येऊन जाईल. अशा प्रकारे फक्त तुम्हाला काय करायचं आहे, जेवढे फोटो जेवढे पण फोटो तुम्हाला अपलोड करायचे, जेवढे फोटो सेव्ह करायचे, तर मित्रांनो काय करा, फक्त तुम्ही इम्पॉर्टंट फोटो हे सेव्ह करून ठेवा. उगाच कोणते पण फोटो सेव्ह करू नका, जेणेकरून आणि जर तुमचे काम जे असले तर सर्वच फोटो तुम्ही सेव्ह पण करू शकता सिलेक्ट करून. तुम्हाला काय नुसतं सिलेक्ट करायचं आहे आणि या बॅकअपवरती क्लिक करून तुम्ही सिलेक्ट करू शकता. सर्व फोटो तुमचे सेव्ह होऊन जाईल गुगल फोटोमध्ये. नुसतं तुम्ही जर दुसऱ्या मोबाईलमध्ये नुसते ईमेल I D password टाकला तुमचं सेव्ह होऊन जाईल, सर्व काही फोटो येऊन जाईल तुमच्या तिथं. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही गॅलरीमधले फोटो गुगल फोटोमध्ये अपलोड करू शकता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि यापुढे अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.